आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Nagpur जिल्ह्यातील खापा नरसाळा गावात मागील एक महिन्यात पाच ते सहा शेतकऱ्यांनी तीन हजारापेक्षा जास्त संत्र्याच्या झाडावर कुऱ्हाड चालवून जमीनदोस्त केल्याची माहिती समोर आली आहे. सततच्या नापिकीमुळे शेतकऱ्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले आहे. सावनेर तालुक्यातील खापा नरसाळा गावाजवळ हेटी बागीमायरी येथे एम I D C आहे. येथील कंपनीतून निघणारा विषारी धूर हा शेतकऱ्यांच्या पिकासाठी हानिकारक ठरत आहे. विषारी धुळामुळे खापा नरसाळा येथील शेतकऱ्यांच्या संत्रा, मोसंबी पिकांवर दुष्परिणाम होत असल्याने फळधारणा येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना दरवर्षी लाखो रुपयाचा फटका बसत आहे. औद्योगिक प्रदूषणामुळे होणाऱ्या सततच्या नापिकीला कंटाळून येथील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी स्वतःच्या संत्रा बागेवर कुऱ्हाड चालवायला सुरुवात केली आहे. या घटनेच्या पुढील सविस्तर आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतला आहे. सावनेर तालुका येथील खापा नरसाळा येथे आपण अ, आलेलो आहो आणि इथे प्रदूषण, इथे एम I D C आहे जवळच हेटीला आणि त्याचे जे प्रदूषण अ, इथे वातावरणामध्ये पसरत आहे, त्याच्यामुळे खापा येथील अ, शेतकऱ्यांनी आपल्या संत्र्याचे जे झाड आहे ते तोडण्याचा सपाटा लावलेला आहे. कारण की या धुळामुळे, या प्रदूषणामुळे संत्राच येत नाही, त्याला फळधारणा लागत नाही, त्यामुळे शेतकरी त्रस्त झालेले आहे आणि या कारणास्तव त्यांनी संत्रा जो आहे आपले झाड हां तोडण्याचा सपाटा लावलेला आहे. अ, का बरं हे झाडं तोडता तुम्ही?
हे माझं ना मी विलास मधुकर सातपुते.
हं.
माझ्यापाशी चार एकर शेती आहे.
हां हां.
चारही एकरामध्ये मीनं बगीचे लावले.
हं.
सतरा वर्षाची कारकिर्दी झाली, अजून झाड एकही फुटलं नाही.
सतरा वर्ष.
सतरा वर्षापासून ह्या झाडापायी मी पुरं कर्जबाजारी होऊन गेलो.
हं, हं. हं.
आणि अन्य हे ज्या कंपन्याचा जो धूळ आहे तो आमच्या कास्तकाराला पुरा हानिकारक होऊन राहिला.
हं.
त्या कारणानं हे झाडं काही फुटून नाही राहिले, म्हणून हे आम्हाला तोडा लागलं.
कोणत्या कोणत्या कंपनी आहे?
इकडे तानी मालू पेपर मिल आहे, आणखीन हे तानिया, जे हे बॉयलरवाल्या कंपनी आहे त्या कंपन्याच्या धुळामुळं हे झाड काही फुटून राहिले नाही, म्हणून आम्हाला तोडा लागून राहिले.
हं. हं, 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 हं. हं. किती वर्षाचे झाड आहे हे?
हे झाड आहे सोळा वर्षाचं,
सोळा वर्षाच्या. अ, किती उत्पादन घेतलं आतापर्यंत आपण?
पाचशे रुपयाचं.
पाचशे रुपयाच्या.
हो.
हो का? आणि आतापर्यंतचा खर्च किती आला याला?
एका वर्षी खर्च याला सत्तर हजाराचा आहे.
सत्तर हजाराचा खर्च आहे.
हो, जानेवारी महिन्यात आम्ही अंबिया फोडतो त्या तारखेपासून.
हं, हं. हा हो का? हं, नेमकं कारण काय आहे न बग बगीचा न यायची?
हे नेमकं कारण म्हणजे हे बॉयलरचं प्रदूषण
हां हां बॉयलरच्या प्रदूषणामुळे आपला बगीचा येत नाही असा आपला आरोप आहे.
येत नाही. हो, तर गव्हर्मेंटले अशीच मागणी आहे आमची, आम्हाला काही खर्च जे आमचं नुकसान झालं, आज एवढी इमारत आम्ही तोडली तर आम्हाला बी काही झटका खूप वाटला.
हां. हं. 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 हं, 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 हं.
अशी आम्ही गव्हर्मेंटले अपेक्षा करतो का आमचं नुकसान काही दिलं पाहिजे बुवा.
हं.
किती कास्तकाराशी इथे काय जे बगीचे आलेले नाही, फळधारणा आली नाही ज्या ज्या कास्तकारांच्या बगीच्यांना?
कास्तकार असे पुष्कळ आहे ना,
वीस बावीस.
हो का?
वीस बावीस कास्तकार आहे साहेब.
हो का?
हो.
हां, आपलं नाव?
मी संजय विठोबाजी जवार.
किती शेती आहे आपल्याकडे?
माझ्याकडे अडीच ते तीन एकर शेती आहे. ते अडीच तीन एकर शेतीमध्ये संत्र्याची झाडं आहे.
किती आहे?
अं, संत्र्याची झाडं दोनशे पन्नास.
हां.
आणि मी आता प पंधरा ते वीस दिवस झाले ते मी संत्र्याचे झाडं काढून टाकले, तोडले.
तोडले?
हां, कारण की संत्र्याच्या झाडाला पाणी, खत सगळं टाकून ते फळच नाही यायचं.
पडत नाही.
फळच नाही यायचं म्हणजे साठ सत्तर हजार रुपये वर्षाचा खर्च लावून फळच नाही यायचं, फळच नाही यायचं, असे दहा ते पंधरा वर्ष चालले गेले पण फळच नाही येऊन राहिलं. आणि दहा ते वर्ष पंधरा ते वर्ष जाऊ द्या, पण हे आठ वर्षापासून जे company M I D C आली ते ते तेव्हापासून तर काहीच संत्र येऊन नाही राहिले.
हं. किती खर्च आला आपल्याला आतापर्यंत?
मला आतापर्यंत करीबन पाच ते साडेपाच लाख रुपये खर्च आला.
आणि उत्पादन किती घेतलं?
उत्पन्न उत्पादन म्हणजे काहीच नाही, दोन तीन कॅरेट संत्रा निघते फक्त, ते बी म्हणजे कीड लागलेले.
बस. कीड लागलेली.
हां,
कोणता रोग जातो असं वाटते आपल्याला?
याच्यावर कोळशी आणि ते कार्बन डायऑक्साईड, रात्रीला झाडं कार्बन डायऑक्साईड घेतात ना, ते कार्बन डायऑक्साईड म्हणजे म्हणजे ते झाडाचे पानं पुरे शोषून घेतात, तर ते असे कोरपडे पडल्याच्या झालेले आहे संत्र्याचे झाडाचे पानं.
हां हां. हो का?
हो.
फुलधारणा वगैरे येते का? फुल वगैरे?
फुलबार वगैरे काहीच नाही आहेत. हे जे संत्र्याचे जे झाडाचे हे पाने आहे हे ह्या प्रकारचे झालेले आहे.
हां हां. हां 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 हां.
हां, म्हणजे याच्यामध्ये काहीच म्हणजे जीवनसत्व राहिलेलं नाही आहे.
हां, हा रोग आहे.
हा रोग आहे.
हो का?
हो, त्यामुळे आम्ही संत्र्याची झाडं तोडण्याचा प्र हे केला आहे निश्चय निर्णय.
हो हो का? एकूण किती शेतकरी आहे या गावामध्ये?
आमच्या गावामध्ये करीबन वीस ते बावीस लोकांच्या शेत शेतामध्ये संत्र्याची झाडं लागलेले आहे.
हो का? किती का कास्तकारांनी आतापर्यंत तोडा केली आहे, तोडली आहे?
आतापर्यंत सात ते आठ लोक तोडा लागले आहे. ते आता मजूर ना न मिळाल्या कारणामुळे बाकी कास्तकार थांबलेले आहे.
हं. हो का? आपली आता काय अपेक्षा आहे शासनाकडून?
शासनाकडून आम्हाला आम्हाला हेच अपेक्षा आहे की आता जे आमचं जे सात आठ वर्षापासून पहिले जे दोन तीन वर्ष लावलेले आहे, चार वर्षानंतर झाड फळाला येते, त्यांना त्यापासून जे फळाला झाडं आले त्यापासून ते दहा दहा ते बारा वर्षापासून आम्हाला फळ ना मिळत ना काही नाही मिळत.
हं. हं.
त्यामुळे आम्हाला या नुकसान शासनाकडून नुकसान भरपाई द्यावी हीच माझी विनंती
हां, कृषी विभागाचा सल्ला नाही घेतला का? आले होते का कृषी विभागाचे कोणी अधिकारी?
आहे. कृषी विभागाचे अधिकारी आले होते, ते म्हणतात की तुम्ही व्यवस्थित खात पाणी टाका, पण ते खात पाणी सगळं टाकल्याच्या नंतर बी काहीच परिणाम नाही होत.
कृषी विभागाचे का म्हणणं आहे याच्यावर?
कृषी विभागाचे म्हणणं काही आहे नाही, ते त्यांनी काही असा निर्णय दिला नाही.
हो का? आपली पुढील भूमिका काय असणार?
आमची पुढील भूमिका हेच आहे साहेब आता की आता कपास लावला त्यांचा पण कोळशीचं म्हणजे तेच हे झाडाची पोझिशन आहे, ते पण कपासावर पण तेच आहे. कोणते फळभाज्या वांगी वगैरे लावले ते बी, मिरची लावली ते बी तेच प्रक्रिया आहे. या कंपनीचं बॉयलर हटवण्याबाबत आमची हे आहे सर्व गावकरी मंडळींची.
हो का?
हां हां, ज्या ज्या बी कंपनीला बॉयलरचे हे आहे पोंगे ते हटले तर जे बॉयलर जे धूळ निघते काळावाला, तर ते जर थांबलं तर आमचे झा फळझाड, कारण याच्या पहिले येत होते,
कंपनीचे जे प्रदूषण होत आहे, बॉयलर हटवण्यात यावं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
हां, याच्या पहिले.
हां, हे कंपनी चालू झाली तो तोपासून येतच नाही.
हो का, म्हणजे बॉयलर हटवण्यात यावं अशी मग.
हां, बॉयलरच्या ज्या बी कंपनी आहे, हां, तानिया आहे, मालू कंपनी आहे, पे आपलं हे पेप्सी कंपनीला आहे, ज्या ज्या कंपनीला बॉयलर आहे तिथं आता एक का नायट्रोजन कार्बनची कंपनी आहे, तिथं खूपच धूळ निघतो.
हां हां, मग प्रदूषण. हं, हं. हं, हं, हं.
ज्या बी बॉयलरच्या कंपनी आहे त्या बॉयलरच्या कंपन्यावर जो धूळ निघतो त्या धुळापासून आमच्या फळभाज्याला से संत्र्याला नुकसान होते.
हं. हं, हं. कंपन्याच्या धुळामुळे आपलं नुकसान झालं आहे असा आपला आरोप आहे.
हां सर.
आणि आता हा धूळ निघत आहे, आता ह्या कंपन्याबद्दल आपला काय रोष आहे?
आता आमचा ज्या तुकडोजी महाराजांनी एक कहावत कहाणी सांगितली, भजन काढले होतं, सांगा मी काय करू, कष्ट करू का पोट भरू, अशी परिस्थिती येऊन गेलेली आहे.
हं. हं. अं, कृषी अधिकारी आले होते का तुमच्या शेतात?
कृषी अधिकारी आले होते, त्यांनी पाहिलं तर त्यांनी सांगितलं की तुम्ही खात पाणी हे ते सगळं थोडंसं व्यवस्थित करा बुवा.
हं. हं, हं, हं.
ते करून बी सध्या आम्हाला यश नाही मिळालं.
मीच नाही मिळालं.
नाही.
आता नुकसान झालेलं आहे तर नुकसान भरपाईसाठी आपण कोणाकडे दाद मागितली?
नुकसान आता शासनाला आमची हेच विनंती आहे का जे आमचं नुकसान झालं आजपर्यंत, तर सरकारनं आम्हाला काही नुकसान द्यावं.
हं. हं, हं. कंपनी कंपनीकडून?
आता कंपनीकडून आम्ही शासनाला सांगितलं का बाबा अशी अशी आमची परिस्थिती आहे आणि असं ह्या धुळामुळं आम्ही नेस्तनाबूत होऊन राहिलो, याची काही तुम्ही थोडंसं काळजी घ्या.
हं, हं. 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 आणि हा जो धूळ आहे निघत आहे असाच, त्याच्यामुळे आता दिवसेंदिवस अजून आपलं नुकसान होणार.
हो.
हां, तर याच्यासाठी आपण अशी कोणती भूमिका घेणार आता समोरची, जर बंद झालेला नाही समजा धूळ निघणे?
आता भूमिका आता
याच्यावर तीव्र आंदोलन करू ना.
हो,
तीव्र आंदोलन.
तीव्र आंदोलन करू आम्ही.
ना कंपनी
हां.
बायलरची व्यवस्था करा आणि जे आमचं नुकसान आज पावतर झालं ते आम्हाला पाहिजे द्या.
हं, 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 हं. हं, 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 हं. हां.
कंपनी देईल ना.
पत्रव्यवहार केला काही शासनासंग?
नाही नाही नाही, काहीच नाही अजून.
शासनाला पत्र वगैरे?
नाही.
नाही नाही सांगितलं साहेब, आम्ही स्थानिक नेत्यांना सांगितलं आहे,
हो हो,
हां, पत्र वगैरे.
इथल्या आमदाराला सुद्धा माहीत आहे याचं.
आमदार हो.
ठीक आहे, ठीक.
विलास मधुकर सातपुते.
अ, किती एकर शेती आहे तुमच्याकडे?
चार एकर शेती आहे. चारही एकरामध्ये मी संत्रा बाग लावला आहे.
हां.
दोन एकरातला तोडला आणि दोन एकरातला तोडणं चालू आहे.
किती झाडं आहे एकूण?
एकूण सहाशे झाड आहे.
काय अपेक्षा आहे शासनाकडून तुमची?
शासनाकडून अशी अपेक्षा आहे का आता आम्हाला जेवढं आम्ही झाड तोडलं त्याचं नुकसान आम्हाला पाहिजे होतं, अशी शासनाकडून आम्हाला अपेक्षा आहे.
का म्हणजे संत्रा का नाही येत आहे?
संत्रा म्हणजे ह्या कंपन्याचा जो धूळ आहे त्या धुळामुळं झाड काही फुटून नाही राहिलं, त्यामुळं आम्हाला हे सर्व तोडा लागून राहिलं प्रदूषणामुळं.
हं. प्रदूषण. हां.
ठीक.
शिवाजी जवार, खापा नरसाळा.
झाडं का तोडत आहे आपण?
साहेब, संत्र्याच्या झाडाला फळच नाही येत आहे. ज्यापासून जे जेव्हापासून कंपन्या चालू झाल्या, हा बायलरच्या धुळ्यामुळे पूर्ण कार्बन डायऑक्साईड झाडाला येतो आणि हे काळे काळे पानं येते आणि फु फुलाला कड फा फूल वगैरे संत्र लागायची प्रक्रिया ती होतच नाही आहे.
किती वय झालं झाडाच्या?
झाडाची वय झाली साहेब आता करीबन आता दहा अकरा वर्षाचं झाड आहे.
किती खर्च आला आतापर्यंत?
आतापर्यंत खर्च पाच ते साडेपाच लाख रुपये खर्च आला.
काय अपेक्षा आहे शासनाकडून?
शासनाकडून एकच अपेक्षा आहे की आम्हाला जे प दहा ते अकरा वर्षापासून जे आमचे जे शेती जे पडीत राहिलेली आहे, कमसे कम एक झाड आम्हाला पहिले कंपन्या नव्हत्या, त्याच्या अगोदर एक झाडाची रक्कम विकले तर वीस हजार रुपये एक झाड आम्हाला दे. आता दोनशे पन्नास झाडं होते, त्यानुसार आम्हाला तेवढं नुकसान भरपाई शासनाकडून द्यावं.
ठीक.
जे प्रदूषण पसरत आहे, ज्या कंपन्या पसरवित आहे, हां, ते प्रदूषण बंद करण्यात यावे अशी यांची मागणी आहे आणि शास शासनाला नुकसान भरपाईची मागणी केलेली आहे. पण कृषी अधिकाऱ्यांनी शेताला भेट दिली, पण त्यांच्याकडून अजूनही त्या पद्धतीच्या काही सकारात्मक त्यांना उत्तर काही मिळालेले नाही. त्यामुळे समोर आंदोलनाची जर नुकसान भरपाई मिळाली नाही आणि या कंपन्याच्या वर प्रतिबंध, निघणाऱ्या धुळावर प्रतिबंध लावलेला नाही, तर त्यांची आंदोलनाची भूमिका असल्याचे आंदोलन करण्याच्या भूमिका त्यांनी दर्शवलेली आहे. ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.